नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पारंपरिक पद्धतीने आजी बनवायची त्या पद्धतीने मी आळूची वडी बनवते आहे. त्यासाठी मी हे थोडं पाणी एक ग्लासभर त्याच्यामध्ये चिंच अशी वाटी, छोटी वाटी भरून भिजत टाकली. नंतर त्याच्यामध्ये गूळ असे 2 खडे गुळाचे आणि ते छान असे बारीक करून घेतला गूळ. चिंच आणि गूळ छान, चिंच भिजत घालायची अगोदर. चिंच भिजल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ आणि हे सगळं असं चमच्यानी किंवा हातानेही असं छान बारीक कुस्करून घ्यायचा गूळ. पूर्ण एकजीव करायचं चिंच आणि गुळाचं मिश्रण. या पद्धतीने मी हे हाताने छान असं एकजीव करून घेतलं गूळ आणि चिंच. आता त्याच्यामध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घालणार. 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ. तेही टाकलं मी त्याच्यात. आणि 4 चमचे गव्हाचं पीठ. हे असं मी चिंच आणि गूळ पाण्यामध्ये टाकलं. 1 चमचा मीठ टाकलं, 1 चमचा लाल मोठा तिखट हळद, 1 चमचा जिरेपूड, धनेपूड 1-1 चमचा, गोडा मसाला, तीळ 1 चमचा. आणि हे सगळं मी असं छान असं कालवून घेतलं. पूर्ण एकजीव करून घ्यायचं. पाणी लागलं तर थोडासा एखाद थेंब टाकायचा, नाहीतर आहे त्या पाण्यामध्ये आपण भिजत टाकलेल्या त्याच्यामध्येच ते पूर्ण कालवून घ्यायचं सगळं मिश्रण. हे छान असं सगळीकडून एकजीव करून घ्यायचं पीठ.
हे तयार झालं आता मिश्रण. आता हे आळूच्या वड्या ना लावायचं. हे आळूचं पान घेतलं, छान स्वच्छ धुवून वगैरे निथळत ठेवलेलं. या पद्धतीने हे सगळं आळूचं पानाला मिश्रण लावलं. त्याच्यावरती हे असं दुसरं पान ठेवलं. त्यालाही असं छान मिश्रण सगळीकडून लावून घ्यायचं. आणि हे असं दुमडवायचं या पद्धतीने. या पद्धतीने असं रोल करत राह आणि हे झालं रोल करून एक वडी. आता हे दुसऱ्या पद्धतीने बघा, सिंपल पद्धतीने हे असं पानाला सगळीकडून मिश्रण लावून घ्यायचं पिठाचं. आणि त्याच्यावरती हे दुसरं पान ठेवायचं. त्यालाही छान सगळीकडून असं पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं. खालून असं फोल्ड करायचं. त्यालाही थोडंसं असं पिठाचं मिश्रण लावायचं आणि वरच्या साईडून ते असं फोल्ड करून घ्यायचं आणि मग पुन्हा आडवं करून पुन्हा हा असा रोल करायचा. या पद्धतीने ही आळूची वडी दुसऱ्या प्रकारे बघा, ही छान असा रोल करून तयार झाली. आणि मी हे आता चाळणीमध्ये वाफवून घेणार. खाली मी पाणी ठेवलेलं आहे. आता ह्या वड्या उकडून झाल्यात, त्या मी तेलामध्ये फ्राय करते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं. तेल गरम झाल्यानंतर ह्या वड्या कापून मी तळून घेते.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि छान अशा खालून लालसर होऊ द्यायच्या वड्या. सगळीकडून छान तळून घ्यायच्या. तांदळाच्या पिठामुळे वडीला कुरकुरीतपणा येतो आणि गव्हाचं पीठ टाकायचं कारण की वडी अजिबात सुटत नाही, सुट्टी होत नाही तळताना. गव्हाचं पीठ चिकट असतं ना, त्यामुळे एकही वडी अशी सुटणार नाही. चवीला तर खूप अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा. या पद्धतीने मी या अळूच्या वड्या तयार करून घेतल्या.